जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये जो आनंदाचा क्षण असतो तो वार्षिक स्नेहसंमेलन आज खऱ्या अर्थानं मोठ्या आनंदाने संपन्न होत असताना शाळा व्यवस्थापन समिती असेल किंवा शाळेतील सर्व शिक्षक, मुख्याध्यापिका अनेक 2-4 वर्ष हा कार्यक्रम अतिशय जोशात आनंदात संपन्न करीत असतात. आणि आजच्या या कार्यक्रमासाठी विशेषतः आपल्या गावच्या सरपंच मनीषा डावकर असतील, ग्रामपंचायत सदस्य मंदाताई असतील, शारदा असेल, दानशूर व्यक्तिमत्व सन्माननीय विजूकाका घोडके असतील, समाजसेवक किसनदादा देशमुख असेल, माजी ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय मनोहर असेल, बाळासाहेब असेल, सन्माननीय बेल्लेगावचे माजी सरपंच विश्वनाथ शेठ डावकर, विक्रम शेठ पिंगट, शाळेचे सर्व शाळा व्यवस्थापन कमिटीचे सदस्य, विशेषतः या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दादाभाऊ मुलमुले, उपाध्यक्ष सोहेल आणि शाळेच्या मुख्याध्यापिका बेलकर मॅडम, सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी आणि विद्यार्थ्यांनो, जो कार्यक्रमाची आपण आतुरतेने वाट पाहतात तो म्हणजे आपला आनंदाचा कार्यक्रम, आपला गाण्यांचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. या शाळेसाठी अनेक गावातील दानशूर व्यक्तिमत्वांनी खऱ्या अर्थानं मोलाची साथ दिली आणि विशेषतः आनंदाची आणि अभिमानाची बाब, ज्यावेळेस या ठिकाणी गोळे गुरुजी किंवा डुकरे सर असतील, मॅडमच्या कालावधीमध्ये सर्व शिक्षकांनी पुढाकार घेऊन अतिशय या शाळेसाठी भरभरून असं त्यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेचे काम अतिशय चांगलं चाललंय. आणि विशेषतः सर्व पालकांना आनंदाची बाब की आपल्या शाळेच्या या ठिकाणी गुणवत्तेच्या बाबतीत अतिशय चांगलं या शिक्षकांचं लक्ष असतं. वेळोवेळी सर्व पालक या ठिकाणी येत असतात आणि हा काय मुलांना शिकवण्याचं काम अतिशय चांगलं करीत असतात. असो आज हा वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या आनंदाने संपन्न असतात. सर्व पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित झाला. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी या विद्यार्थ्यांना खूप खूप सर्वांच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
स्नेह संमेलन आयोजित शाळेचे जे शिक्षक असतील, अध्यक्ष, स्कूल कमिटी समिती असेल, हे दरवर्षीप्रमाणे एकदम आनंदामध्ये हा कार्यक्रम साजरा करत असतात आणि रूपरेषा करत असताना सर्व ग्रामस्थांना किंवा पालकांना विश्वासात घेऊन छान पद्धतीने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या व्यवस्थापन समितीचं अध्यक्ष असतील, शिक्षक वृंद असतील, मुख्याध्यापक असतील, सगळ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि डुकरे सर आणि गोडे सर यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. कारण एक वर्षापासून इथं एक वर्षापूर्वी सगळ्या महिला शिक्षिकाच होत्या सर, पण आता एक वर्षापासून हे दोन पुरुष शिक्षक आल्यामुळे जरा एक पाठबळ मिळाल्यासारखं झालंय. कारण शिक्षिका असल्यामुळे कुठेतरी अंकुश येत होता निर्णय घेण्यासाठी, पण पुरुष वर्ग शिक्षक असल्यामुळे आता निर्णय घ्यायला कोणती अडचण येत नाही. आणि घोडे सर आणि डुकरे सर यांच्यासारखे हुशार शिक्षक इथं लाभले, त्याच्यामुळे या कार्यक्रमाला खूप आनंद आलाय. मध्यंतरीच्या कार्यकाळामध्ये या शाळेचं जे काम मंजूर झालं होतं ते बऱ्याच दिवस बंद झालं होतं. ती बरीचशी अडचण इथं जानकू शेठ असेल किंवा ग्रामपंचायत असेल त्यांनी ती सोडून आज हा स्टेज इथे उभा दिसतोय. ते सगळं ग्रामपंचायतीच्या प्रयत्नाने इथं झालेलं आहे. मी ग्रामपंचायतीचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि पालकांचे पण आभार व्यक्त करतो, कारण पालक पण बऱ्याच मोठ्या उत्साहाने इथे उपस्थित झाले. पुन्हा एकदा सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि या जिल्हा परिषद शाळेसाठी मी पुन्हा एकदा आणि या चिमुकल्यांसाठी लाख लाख शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.